महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
इथं आम्हाला कलाकाराची एक बैठक होती म्हणून आम्ही या हेतूने गेलो. गेलो तर त्या बैठकीत बरीच माणसं होते. तर तिथं बाळासाहेबाच्या शब्दाला जरा अपशब्द बोलले, एक सा एकदा सोडून दोनदा बोलले. त्याच्यावर मग कल्लोळ मारला सगळा सगळी. मग मागून आम्ही हानाहानी जनता तर बाकी समाज दलित समाज होता, मग आम्ही जास्त आमच्या शंभू करून त्याने बी लाता मारल्या, लाता पिता घातल्या, सगळ्या कल्लोळ मारला होता तिथं पण.
नेमकं बैठक आयोजित अं, जी केली होती दांडेगावकर साहेबांनी, काय कारण होतं आणि तिथंच जी बाळासाहेबांची बदनामी झाली?
तिथं जी बैठक अशी होती की ते म्हणले काय सर्कलवायचे बाबा मला माहीत नव्हतं, मात्र म्हणले कलाकाराची बैठक आहे म्हणून मी या हेतून गेलो, मला बाकी काहीच माहीत नाही. तर मग आता ते प्रकार घडला की बाळासाहेबाला अपशब्द बोलले, एकदा सोडून दोनदा बोलले. ते एक ते तिकडं पानपटी, मग त्याच्यात मग सगळी पब्लिकच खळबळली. त्यात जास्त जोर मग त्याने काढा आम्ही काढा, मात्र आम्ही जास्त लाता बुक्या घाल त्याला म्हणलं बाहेर काढा, त्याला मारतोच म्हणलं, त्यानं मनातलं पिलं. मग.
बैठक कलावंताच्या मानधनाची या विषयावर म्हणून बोलवली होती आणि तिथं काही ती आपल्या समाजाचे लोक त्यांना बोलण्याचा चान्स दिला होता. काही बोलत बोलत व्यवस्थितशीर बोलले. एक त्याच्यात कार्यकर्ता बेकार रीतीनं बोलला, त्याच्यामुळं त्या कार्यक्रमात गोंधळ झाला. गोंधळ झाला, बरेचसेच लोक होते. गोंधळ झाल्याच्या नंतर थोडासा पुन्हा गोंधळ शांत झाला. आम्ही त्या कार्यक्रमाच्या बाहेरच्या भागाला होतो. आम्ही नजरेनं बघलं, जसा बाहेर कार्यकर्ता तो बाहेर त्यानं काढून देण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर बाहेर आल्याच्या नंतर आम्ही दोन चार जणांना त्याच्यावर अटॅक केला. त्याच्यात आमचे कसबे साहेब दवणे होते आणि मी काय होतो, अशा माणसानं त्याला बरंच काही गोंधळ घालून लातामारी केली आहे.
तर या दांडेगावकर साहेबांनी या अं, वर्गळला जो कार्यक्रम त्याला समर्थन दिलं काय?
नाही, दांडेगावकर साहेबांना नंतर सारवासारवी केली, निषेध निषेध केला. पण त्या निषेधवर पेटलेले कार्यकर्ते जनता जी ही थोडीच आवरणार आहे. थोड्या वेळानं मग थोडं ते झालं शांत.
समाज बांधवांच्या भावना काय होत्या?
समाज भावनाच्या बांधवाच्या भावना दुखावले ना तिथं, दुखायला म्हणूनच गोंधळ वाढला ना. हम्म.
दांडेगावकर साहेबाच्या बंगल्यावर जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये ज्या कोणी दांडेगावकरच्या कार्यकर्त्यांनी बाळासाहेबांबद्दल जे अपशब्द वापरलेत त्याबद्दल आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो.
आणि जी बैठक बोलवली त्यांनी, त्या बैठकीच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं असेल की आंबेडकरी समाज हा आमच्या पाठीमागं आहे मतदार म्हणून, पण कदापि ह्याच्यामध्ये राहू नका गाफीलमध्ये. आंबेडकरी चळवळ, आंबेडकरी समाज हा कधीही आदरणीय बाळासाहेबांच्या पाठीमागं आहे आणि तो राहणार आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जो कोणी बाळासाहेबांना अशा शब्दामध्ये अपशब्द शब्दामध्ये बोलेल त्यांना इथून पुढे आंबेडकरी जनता, आंबेडकरी समाज आणि बाळासाहेबांचे कार्यकर्ते हे अशा गोष्टी खपवून घेतल्या जाणार नाही. ज्या कोणी आमच्या कार्यकर्त्यांनी बाळासाहेबांचे सै-, सच्चे सैनिक म्हणून त्यांनी लगेच त्या बैठकीमध्ये त्या कार्यकर्त्याला, दांडेगावकरच्या कार्यकर्त्याला मारझोड करून त्यांना मोकळं केलं, अशा कार्यकर्त्यांची आज आपण आणि सर्वानुमते इथून पुढे काय निर्णय घ्यायचा आहे आणि आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये आंबेडकरी समाज हा आदरणीय बाळासाहेबांच्या पाठीमागं आहे आणि राहणार, या संदर्भात आम्ही चिंतन बैठकीचं आज तातडीनं नियोजन केलं आहे आणि ह्या नियोजन बैठकीमध्ये सर्वजण उपस्थित राहिले आहेत.
सर्वांना प्रथम क्रांतिकारी जय भीम. आजची बैठक या ठिकाणी घेण्याचा महत्त्वाचा जो निर्णय आहे त्या निर्णयामध्ये अकरा तारखेला जयप्रकाश दांडेगावकर यांच्या मळ्यामध्ये झालेल्या मिटिंगच्या संदर्भामध्ये बौद्ध समाज आमच्या पाठीशी आहे असा जो अपप्रचार त्यांच्या दलालू टाईपच्या कार्यकर्त्यांनी पसरवण्याचा केविलवाणी प्रयत्न केला, तो केविलवाणी प्रयत्न हा फसवेगिरीचा आहे. हा समाजापर्यंत मॅसेज गेला पाहिजे, हा एक उद्देश. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जयप्रकाश दांडेगावकर हे जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा तेव्हाच त्यांना बौद्ध समाज आठवतो, बहुजन समाज आठवतो, आदिवासी समाज आठवतो. मला वाटतं गेल्या वीस वर्षामध्ये दांडेगावकर यांनी कधीच कुठली मीटिंग बौद्ध समाजाची बोलवली नव्हती, पण यावर्षी त्यांना दिसायला लागलं की आपल्याला अपयशाला सामोरं जावं लागणार आहे. कारण ज्या नेत्याची नीतिमत्ता नीट नसते, ठीक नसते, अशा अनैतिकतेच्या नेतृत्वाला पराभव स्वीकारावा लागतो. गेल्या मागच्या याच्यामध्ये सगळ्या वसमत वारशी पाहिलं, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यामध्ये राजकारण शिरवणारा, त्याचबरोबर प्रत्येक क्षेत्रामध्ये भ्रष्टाचार, शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्यांना जर बौद्ध समाजाचा एवढा पुळका आहे तर त्यांच्या बहिर्जी स्मारक कॉलेज असतील, त्याच्यानंतर बहिर्जी शिक्षण संस्था असेल, या ठिकाणी किती बौद्ध समाजाचे कर्मचारी अधिकारी आहेत, त्यांनी त्यांचा समाजाला आणि वसमतकरांना हिशोब द्यावा. केवळ या ठिकाणी बौद्ध समाज आणि इतर समाजाचा मला पुळका आहे ही जी त्यांची भावना आहे, ही मला वाटतं ही भावना समाजानं आणि बहुजन समाजानं ओळखलेली आहे. त्यांची जी दांडूगिरी आहे कारण दांडुकशाही ही जास्त दिवस चालत नाही आणि म्हणून मला या ठिकाणी स्पष्ट म्हणायचे की दांडूची दांडूगिरी आता कोणीही नाही समजून घेणार पांडुगिरी. कारण अगोदर दांडूगिरी करायची आणि नंतर मी पांडुरंगाचा भक्त आहे म्हणायची, ही जी दांडेगावकरांची नीती आहे ती नीती ही अनैतिकतेशी शंभर टक्के जुळणारी आहे. या ठिकाणी त्यांच्या कारभारामध्ये जे जे काही भ्रष्टाचार झाले त्या भ्रष्टाचाराची चौकशी झाली पाहिजे. पूर्णा सहकारी साखर कारखाना असताना बाराशे विकत घेतला, बाराशे व्यवसायामध्ये काढला, सभासदाची फसवणूक. या ठिकाणी अशा पद्धतीची फसवेगिरी करणारं एक सगळ्या समाजाने नाकारलेलं नेतृत्व पुन्हा एकदा उभं राहू पाहत आहे. मला वाटतं कालचा जो ज्यांचा केविलवाणी प्रयत्न आहे त्यांना माहित आहे शरद पवारांनी आंबेडकरी चळवळ संपवली, आंबेडकरी चळवळीला बदनाम करण्याचं काम केलं आणि ती शरद पवारांची नीती या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये दांडेगावकर लावण्याचा प्रयत्न करत आहेत. त्या नीतिमत्तेला आम्ही अजिबात वसमत विधानसभेमध्ये चालू देणार नाहीत, हे आमचं आव्हान आहे. कारण हे आव्हान बहुजन समाजाचं आहे, बौद्ध समाजाचं नाही. कारण आज बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागं ओबीसी आरक्षण बचाव यात्रेच्या माध्यमातून या महाराष्ट्रातला प्रत्येक ओबीसी, आदिवासी, एस सी, एस टी हे सगळे तमाम बहुजन बांधव बाळासाहेबांच्या पाठीमागे उभे आहेत आणि त्याचीच कुठंतरी धास्ती घेतलेली आहे. या प्रस्थापित निजामशाही मराठ्यांच्या राजकारणावरती ज्यांनी अनेक वर्ष या ठिकाणी राज्य केलं, अशा पद्धतीच्या या निजामशाही प्रस्थापितांना या ठिकाणी गरीब मराठा असेल, ओबीसी असेल, निश्चित पाणी पाजवल्याशिवाय आणि पराभवाला सामोरं गेल्याशिवाय त्यांच्या पुढे दुसरा पर्याय नाही. आणि म्हणून हा केविलवाणी प्रयत्न आहे, ही धडपड आहे. या धडपडीला मला वाटतं दांडेगावकरांच्या आंबेडकरी समाज असेल, बहुजन समाज असेल, अजिबात भीक घालणार नाही. कारण या ठिकाणी वनली वन वंचित बहुजन आघाडी, फक्त आणि फक्त बाळासाहेब आंबेडकर अशा पद्धतीचं या ठिकाणी समीकरण पुन्हा एकदा मारोतराव पिसाळ यांनी जो इतिहास निर्माण करता करता थोडक्यात फिसकटला, ती फिसकटलेली संधी यावेळेस या वसमत विधानसभा मतदारसंघातला बहुजन बांधव अजिबात गमावणार नाही आणि ती संधी यावेळेस वंचित बहुजन आघाडीला देणार आहे. बांधवांनो, यांनी कितीही बाळासाहेबांविषयी अपशब्द बोलू द्या, बाळासाहेब आंबेडकर हे वाघ आहेत आणि वाघानं जर एक डरकाळी फोडली तर अशा पद्धतीची कोणी कोणी करणारी ही कधी गायब होईल हे येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या आपल्याला विधानसभेमध्ये कळणार आहे. मला या ठिकाणी पुन्हा एकदा सर्व बहुजन समाजाला आणि विशेषतः आंबेडकरी समाजाला आवाहन करण्यासाठीची ही बैठक आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण या दांडेगावकरांच्या सोबत असणारे किंवा राष्ट्रवादीचे जे काही हस्तक आहेत, स्वतःला आंबेडकरी नेते म्हणून घेणारे, अशा आंबेडकरी नेतेगिरी करणाऱ्या दलालांच्या पाठीमागे बौद्ध समाज अजिबात नाही आणि जाणारही नाही. फक्त आणि फक्त बौद्ध समाज हा बाळासाहेबांचा आहे, बाळासाहेबांच्या पाठीमागे आहे. हा मेसेज येणाऱ्या पाच ते सहा दिवसामध्ये आम्ही पूर्ण तमाम महाराष्ट्राला देणार आहोत. बौद्ध समाजाला आम्ही या आवाहन करणार आहोत. आजची ही मीटिंग याच्यासाठीच बोलवली तत्परतेनं की दांडेगावकरांच्या या नीतीचा, दांडूगिरीचा या ठिकाणी आम्ही निषेध करत आहोत. मी या ठिकाणी स्पष्ट सांगतो की दांडूची दांडूगिरी नाही चालणार आता त्या ठिकाणी पांडुगिरी, कारण या ठिकाणी मुंह में राम बगल में छुरी अशा पद्धतीची नीती असलेल्या दांडेगावकराला या ठिकाणी कधीच भुलणार नाही फुले शाहू आंबेडकर जनता, फुले शाहू आंबेडकरी. कारण फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेला मानणारा हा वसमत मतदारसंघ यावर्षी निश्चित आणि निश्चित परिवर्तन घडवून आणणार आहे. ही परिवर्तनाची नांदी आणि या परिवर्तनाच्या नांदीमध्ये आपण सर्वजण तमाम वसमतकर साक्षीदार होणार आहोत. ही एक प्रेरणादायी चळवळ, आरक्षण बचाव चळवळ, वंचित बहुजन आघाडीची चळवळ, सामाजिक समीकरणाची चळवळ येणाऱ्या काळामध्ये आपल्याला निश्चित वसमत विधानसभामध्ये विजयी करायची आहे. ही खुणगाठ बांधण्यासाठीची आजची मिटिंग आहे. पाच ते सहा दिवसामध्ये आम्ही व्यापक स्वरूपाची मिटिंग ठेवणार आहोत. वंचित बहुजन आघाडीच्या सिनियर नेते मंडळींना त्या मिटिंगमध्ये आम्ही निमंत्रित करणार आहोत. आणि वसमत विधानसभा मतदारसंघातून भटके विमुक्त असतील, ओबीसी असतील, मुस्लिम असतील, गरीब मराठा असतील, बौद्ध असतील, मायनॉरिटी ओबीसी असतील, या सर्वांना त्या मिटिंगमध्ये निमंत्रित करून सर्वानुमुखे एक सक्षम असा उमेदवार वंचित बहुजन आघाडीचा देऊन येणाऱ्या वसमत विधानसभा मतदारसंघामधून निश्चित बाळासाहेब आंबेडकरांकडे आम्ही वंचित बहुजन आघाडीचाच आमदार या ठिकाणी देणार आहोत. या पद्धतीचं या ठिकाणी आजच्या मिटिंगीच्या माध्यमातून चर्चा झाली. पुन्हा एकदा ज्या आमच्या कार्यकर्त्यांनी शिवलिंग कसबे असतील, संभाजी करवंदे असतील, राजकुमार करवंदे असतील, राजू थोरात असतील भेंडेगावचे, या कार्यकर्त्यांनी जी तत्परता दाखवली त्या तत्परतेचं पुन्हा एकदा त्यांचं कौतुक, त्यांचं अभिनंदन करण्यासाठी ही मीटिंग आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पुढील आगामी काळामध्ये वंचित बहुजन आघाडी बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून जे जे नेते मंडळी आम्हाला मार्गदर्शन करतील, आदेशित करतील त्या पद्धतीने काम करू. पुन्हा एकदा सर्व मंडळीचे, पुन्हा विशेषतः प्रामुख्यानं पत्रकार मंडळीचे या ठिकाणी मी आभार मानतो. आणि दांडेगावकरांची जी नीती आहे ती भ्रष्टाचाराची आहे, आंबेडकरी चळवळीची माती करणारी आहे, ही समाजाला भूमिका दांडेगावकरांची कळाली पाहिजे. समाजानं स्वीकारलेलीच आहे, पण ती पुन्हा एकदा कळावी या अपेक्षेपोटी या ठिकाणी आज आम्ही या ठिकाणी सर्व बहुजनवादी कार्यकर्ते आलोत. जे काही कार्यकर्ते होते इथं त्या कार्यकर्त्यांनी आज शपथ घेतली सगळ्यांनी. येणाऱ्या काळामध्ये वसमत शहरामध्ये पाच ते सात दिवसामध्ये किमान या ठिकाणी प्रत्येक समाजाचे शंभर शंभर कार्यकर्ते बोलून आम्ही आगामी काळातली जी काही दिशा असेल ती ठरवणार आहोत. पुन्हा एकदा सर्वांना या ठिकाणी क्रांतिकारी जयभीम करतो आणि पुन्हा दांडेगावकरांच्या फसवेगिरीला बौद्ध समाज, ओबीसी समाज आणि बहुजन समाजाने बळी पडू नये अशा पद्धतीचं या ठिकाणी आग्रहाचं आवाहन करतो. थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय वंचित.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.